गोवारी गवारी गवारा जरी असले तरी मात्र संवैधानिक आम्ही गोंड गोवारी आहोत. त्यामुळे आमच्या सर्व समाज बांधवांना अरे आम्ही संवैधानिक गोंड गोवारी कसे आहोत बंधूंना बघा, हे आमचे ढाल देव आहेत. हे ढाल ढाल आहे आम्हाला वाचवणारी आमची ढाल ढाल आहे ही बघा, हे फोटो घ्या यांचे, ही ढाल आमची संस्कृती आहे. हे ढाल देवता आमचे आहे, वाघोबा, नागोबा, ढालदेव, भुईसंदेव हे आमचे आहेत आणि यांचं पूजन करणार आमची संस्कृती आहे आणि आम्ही गोंडाची उपजमात आहोत. त्यामुळे आम्हाला संवैधानिक हक्क मिळायला पाहिजे. जरी आमचे पुरावे हे गोवारी गवारी गवारा जरी असले तरी आमच्या सर्व बंधूंना सर्व समाज बांधवांना गोंड गोवारीचे प्रमाणपत्र बहाल करण्यात यावे. अनुसूचित जमातीचे गोंड गोवारी नावाचे प्रमाणपत्र सर्वांना मिळले पाहिजे, वैधता प्रमाणपत्र मिळले पाहिजे, सर्व आदिवासीच्या सर्व सोयी सवलती मिळाल्या पाहिजे. ही आमची शॉर्टकटमध्ये आम्हाला तुम्हाला मागणी सांगितलेली आहे. वारंवार पुन्हा कोणी जर परत जर बाकी आम्हाला काही सांगायचं नाही, आमची प्रमुख मागणी हीच आहे, एका वाक्यामधली आहे आमची मागणी. त्यामुळे मला आग्रहाची विनंती आहे, संपूर्ण या ठिकाणी जी मीडिया आलेली आहे त्यांना आग्रहाची विनंती आहे की भाऊ आमची मागणी शॉर्टकट अशाच प्रकारची आहे. आम्ही सर्व जरी आमचे पुरावे हे गोवारी जरी असले, गवारी जरी असले, गवा गवारा जरी असले तरी आम्ही संविधानिक गोंड गोवारी आहोत. त्यामुळे आता संविधानिक गोंड गोवारी कशी आहोत आम्ही? सुप्रीम कोर्टानं पॅरा क्रमांक त्र्याऐंशी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जे गोवारी वाघोबाचं, नागोबाचं, ढालदेवाची पूजा करतात त्यांच्यामध्ये देवे पद्धती आहे. मला माहित आहे आपण पाच देवे, सहा देवे, चार देवे हे आमच्या देवे पद्धती आहे. अरे ओरिजिनल आदिवासी मध्येच देवे पद्धती आहे, बाकी कोणामध्ये नाही आहे. लक्षात घ्या, म्हणून आपण ओरिजिनल आहोत, म्हणून तर भांडतोय आपण. तर अशा प्रकारचे प्रत्येकाला प्रत्येकाचं टोटम आहे, प्रत्येकाच्या प्रत्येकाला देवे पद्धती आहे आणि हे संपूर्ण वाघोबा नागोबाचं सर्वांचं आपण पूजन करतोय आणि त्यामुळे खरे आपण काय आहोत, संवैधानिक गोंडगोवारी आहोत. म्हणून आपल्याला गोंडगोवारीचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे, ही आमची शासन दरबारी सर्वांची विनंती आहे, आमच्या मागण्या आहेत. या ठिकाणी बंधूंनो अर्ध्या तासामध्ये लागेल किंवा पंधरा मिनिट लागेल, आमचा प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत आणि काय बोलणं झालं.
की अठरा बारा दोन हजार वीस ला जो माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयातील संविधानिक तरतुदीचा आणि वैधानिक तरतुदीची अंमलबजावणी करण्यात यावी. आता ही संविधानिक तरतुदी म्हणजे काय? बंधूंनो, हा जो देश चालतो, ही जी लोकशाही चालते, ही त्या संविधानाच्या आधारे चालते. बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिला आहे, त्या संविधानाची अंमलबजावणी हे राज्य सरकारने आणि या केंद्र सरकारने करायला हवं, ही आमची मुळात मागणी आहे. आता ही संविधानिक तरतुदी म्हणजे काय हे मुळात लक्षात घेऊन घ्या. एकोणीसशे पन्नास ला ज्या संविधानाच्या याद्या बनलेल्या आहेत अनुसूचित जाती आणि जमातीच्या, त्या अनुसूचित जमातीच्या आणि जातीच्या याद्या बनवताना काही जाती आणि जमाती सुटलेल्या होत्या, त्यांना सुद्धा रिझर्वेशनची गरज होती. त्यावेळेस त्या तत्कालीन सरकारला असं आढळलं, याबाबत संसदेमध्ये चर्चा झाली. हे चर्चा होत असताना काही संसद पटूंनी ती मागणी केली की ह्या देशात त्या एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे अनुसूचित जाती आणि जमातीच्या जे याद्या याद्या बनवताना काही जाती आणि जमाती सुटलेल्या होतात, त्यांना सुद्धा रिझर्वेशनची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने तत्कालीन सरकारने प्रथम मागासवर्गीय आयोग, ज्याला संविधानिक दर्जा प्राप्त आहे, ज्याला काला काका कालेलकर कमिशन म्हणतात, त्या आयोगाने या भारत देशामध्ये जाऊन जवळपास दोन हजार तीनशे जाती आणि जमातीचं संशोधन केलं आणि त्या त्यांचं वर्गीकरण केलं. काही जाती अनुसूचित जातीमध्ये टाकलं, काही जाती अनुसूचित जमाती करता शिफारस केली आणि काही ओबीसी करता शिफारस केली. त्या मागासवर्गीय आयोगाने एकोणीसशे पंचावन्न ला Gowari as a subtype of Gond म्हणजेच गोवारी जमातीची शिफारस ही गोंडा गोंड या मुख्य जमातीची उपजात म्हणून केली आणि त्यानुसार पार्लमेंटने या जमातीची नोंद गोंड गोवारी म्हणून अनुसूचित जमातीच्या यादीत केली. हे लक्षात घ्या. आणि ही संविधानिक हीच संविधानिक जी तरतूद आहे, जी वैधानिक तरतुदीच आहे, याच वैधानिक तरतुदीचा आधार घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने अठरा बारा दोन हजार वीस चा निर्णय दिला. आता हे गोवारी अनुसूचित जमातीमधले ज्याची नोंद गोंड गोवारी झाली हे कोण? हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपला पॅरा नंबर पंच्याहत्तर मध्ये त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणते की जी मागासवर्गीय आयोगाने जी गोंडाची उपजात म्हणून गोवारी जमातीची शिफारस केलेली आहे ते संविधानाच्या सूचीमध्ये गोंड गोवारी म्हणून अधिसूचित केलं आहे. आणि त्यानंतर ही गोंडाची उपजात जी गोवारी आहे त्याच्या संस्कृतीचा वापर, त्या जमातीची संस्कृतीचा वापर पॅरा नंबर आपल्या त्र्याऐंशी मध्ये केलेला आहे.
आणि राकेश कोडे दोन मुलं होते. आमची चंद्रपूरची कमिटी होती. आम्ही रात्र पोहोचलो. रात्र आमची वाट पाहत होते की काहीतरी यांच्याकडून मिळेल, काहीतरी. या पोरांनी प्रश्नाची यादी बनवून ठेवली. रात्रभर आम्हाला झोप नाही दिली. दुसऱ्या दिवशी न झोपता आम्हाला मिटिंगला तयार राहावं लागला. तर खरोखर अभ्यासू मुलगा आहे आणि त्याचप्रमाणे याला समाजाची कळकळ आहे आणि खरोखर हा नेतृत्व करू शकतो भविष्यामध्ये. आम्ही आता मी जवळपास पन्नासच्या आसपास पोहोचलो. किती दिवस काम करणार बंधूंनो? या तरुणांची, अशा तरुणांची गरज आहे समाजाला. याला खऱ्या याला खऱ्या संस्कृतीची जाणीव आहे, त्या लोकांनी नेतृत्व केले पाहिजे. तर या ठिकाणी मी त्याला आमंत्रित करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या समाजासमोर दोन शब्द बोलावे.
गोवारी बांधवा जागा हो, युवा शक्तीचा धागा हो. गोंड गोवारी बांधवा जागा हो, युवा शक्तीचा धागा हो.